न्यू हिराचंद नानचंद ट्रेडर्स, साडी आवतीचे, लुंगीचे व देवी पातळचे होलसेल व्यापारी. राज जगदीशचंद्र मेहता, सत्येन अजित मेहता, मो. पूर्णांक 9422 दशसहस्रांश 9,93,138. मो. 8 अब्ज 83 कोटी 4,61,892. 97 शनिवार ward, Tilak road, Baroda bank head ऑफिसजवळ, मालेगाव, नाशिक 4,00,023. इटकळ येथे काढून ठेवलेले 5 एकरमधील सोयाबीनला अज्ञाताने लावली आग. तुळजापूर तालुक्यातील इटकळ शिवारात शेतकऱ्याने आपल्या 5 एकर क्षेत्रावरील काढलेले सोयाबीन शेतातच झाकून ठेवले होते. या सोयाबीनची गंज अज्ञाताने पेटवून दिल्याची धक्कादायक घटना दिनांक 10 ऑक्टोबरच्या मध्यरात्रीस घडली आहे. यामध्ये शेतकऱ्याचे जवळपास 2.5 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. शेतकरी अबादास हाक्के यांनी इटकळ शिवारातील आपल्या गट क्रमांक 55 मध्ये सुमारे 2 हेक्टर क्षेत्रावर खरीप हंगामातील सोयाबीनची लागवड केली होती. गेल्या 10 दिवसांपासून ते आपल्या पत्नीसह शेतातच रात्रंदिवस परिश्रम घेऊन सोयाबीन काढणीचे काम करत होते. काढणी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी शेतातच सुमारे 5 पिशव्या सोयाबीनचा मोठा ढीग तयार करून ठेवला होता. मात्र शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारात अज्ञात व्यक्तीने या ढिगास आग लावली आणि काही क्षणांतच सर्व काही राख झाले. या घटनेची माहिती मिळताच कृषी अधिकारी कुलकर्णी, तलाठी तोडकरी, police head constable Sandipan Koli, police Patil Vinod Salgare यांनी घटनास्थळी धाव घेऊन नुकसानीचा पंचनामा केला. पंचनाम्यानुसार 2 हेक्टर क्षेत्रावरील सोयाबीन, प्लास्टिक पाईप आणि 2 ताडपत्री जळून खाक झाले असून अंदाजे 2.5 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. यावेळी ग्रामविकास अधिकारी नितीन कांबळे, उपसरपंच फिरोज मुजावर, माजी सरपंच अरविंद पाटील, राहुल बागडे, श्रीकृष्ण मुळे, राम मंडलिक, सूर्यभान सावंत आदी ग्रामस्थ उपस्थित होते. या शेतकऱ्यास प्रशासनाकडून तात्काळ मदत मिळावी अशी मागणी ग्रामस्थांनी. छत्रपती संभाजीनगर धूत हॉस्पिटल येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आता आपल्या बीडमध्ये उपलब्ध. डॉक्टर जगदीश श्रीराम टेकाळे, MBBS, MD, मानसोपचार तज्ज्ञ, गोल्ड मेडलिस्ट, न्यूरोसायकियाट्रिस्ट, व्यसनमुक्ती तज्ज्ञ, सेक्सोलॉजिस्ट. मो. 9 अब्ज 51 कोटी 85 लाख 51,503 छेद 9 अब्ज 54 कोटी 56 लाख 15,352. महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी बीड शहरात सकाळी 10.0 ते दुपारी 2.0 वा. Sai Gavate complex, DP road, doctor line, bus स्टँडच्या पाठीमागे, बीड. दुपारी 2.30 ते 6.0 वा. डॉक्टर विश्वास जोशी यांच्या दवाखान्यासमोर, प्रगती होमिओ क्लिनिक, धोंडीपुरा, टिळक रोड, बीड. खालील आजारांचे निदान व उपचार: डोकेदुखी, अतिचिंता व काळजी, सतत टेन्शन, घाबरटपणा, घाम सुटणे, थरकाप सुटणे, हाता पायात मुंग्या येणे, झोपेच्या समस्या: झोप न येणे, झोपेत चालणे, बडबड करणे, चक्कर येणे, दातखिळी बसणे. व्यसनाधीनता: दारू, तंबाखू, गुटखा, धूम्रपान. बालकांच्या समस्या: झोपेत लघवी करणे, हट्टीपणा, चिडचिडेपणा, अभ्यासात कमी, स्मृतिभंग, विसरभोळेपणा. लैंगिक समस्या: लवकर वीर्यपतन होणे, सेक्सची इच्छा न होणे, कमजोरी, स्वप्नदोष, स्क्रिझोफ्रेनिया व इतर मानसिक समस्या. नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क मो. 8 अब्ज 23 कोटी 73 लाख 53,737 छेद 8 अब्ज 18 कोटी 28 लाख 39,922. डॉक्टर जयश्री श्रीराम टेकाळे, MBBS. मो. 7 अब्ज 74 कोटी 39 लाख 90,988. श्रीराम टेकाळे, पूर्व गट शिक्षणाधिकारी, पाटोदा, शिरूर, बीड. मो. 9 अब्ज 7 कोटी 53 लाख 87,638. जवाब दे नक्की येऊन.